सिंदखेडराजा तालुक्यातील निमगाव वायाळ येथील एका किराणा दुकानाला लागली आग. शॉर्ट सर्किटमुळे बहुतेक आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. त्यात किराणा दुकानदार जखमी होऊन 2 लाखाचे झाले नुकसान. नमस्कार, मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. सिंदखेडराजा तालुक्यातील निमगाव वायाळ येथील ईश्वर किराणा दुकानात आज सकाळी आग लागली असून या किराणा दुकानातील लाखो रुपये किमतीचा किराणा माल आगीत जळून खाक झाला असून किराणा दुकानदार जखमी झाल्याची घटना निमगाव वायाळ येथे घडली आहे. सदर आग शॉर्ट सर्किटने लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या अग्नितांडवात दुकानातील साहित्य व घरगुती सामानाचे जवळपास 2 लाखापर्यंतचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज असून ही आग दुकानातील विद्युत वितरण वायरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. शॉर्ट सर्किटमुळे दुकानात झोपण्यासाठी ठेवलेल्या कपड्यांची पेट घेतल्याने दुकानातून आगीचे लोट बाहेर पडले. यावेळी दुकानदार दलसिंग मानसिंग देवरे यांच्या कपड्यांनी पेट घेतल्याने ते दुकानाबाहेर पळाल्याने गावातील नागरिकांनी त्यांच्या अंगावरील आग विझवून त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी खाजगी दवाखान्यात नेऊन भरती केली. गावातील उपस्थित नागरिकांनी दुकानातील आग विझवण्यासाठी पाण्याचा वापर करून आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत किराणा दुकानातील गोडतेल, साखर, चिप्सचे पुडे, बिस्किटे व कोल्ड्रिंक्स व फ्रीज जळून खाक झाले. तसेच घरगुती सामानामध्ये कांदे व आंब्याचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच निमगाव वायाचे तलाठी विष्णू थोरात यांनी भेट देऊन झालेल्या घटनेचा व नुकसानीचा पंचनामा केला. निमगाव वायाळ येथे महावितरण कंपनीने एक महिन्यापूर्वी गावामध्ये केबल टाकल्यापासून गावातील विद्युत प्रवाहाचा दाब हा नेहमीच कमी जास्त होत असल्याने शॉर्ट सर्किटचे प्रमाण वाढत आहे. याबाबत महावितरणकडे अनेक वेळा तोंडी व लेखी तक्रार करूनही त्याचा काहीच फायदा झाला नाही. स्थानिक लाईनमन हा मुख्यालयी हजर राहत नसल्याने असे प्रकार वारंवार घडत असल्याची चर्चा परिसरात जोर धरत असल्याने संबंधित लाईनमनवर तात्काळ कार्यवाही करावी अशी या गावातील जनतेची मागणी आहे.